नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Ramdas Visual Diaryमध्ये, ज्याच्यामध्ये आज आपण नवीन ठिकाणी आलो आहोत. त्या ठिकाणाचं नाव आहे maldung. Maldung हा ठिकाण जो आहे तो रायगड जिल्ह्यामधील maldung गाव साधारणतः बघितलं तर आपल्या घरापासून म्हणजे डोंबिवलीपासून साधारणतः 50 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि या अंतरावरती आपण जे आलो ते महत्त्वाचे दोन गोष्टी बघण्यासाठी, एक तर आहे सर्वात महत्त्वाचा गडेश्वर डॅम आणि दुसरा आहे तो विकटगड. तर हे दोन्ही जो ठिकाण आहेत ते प्रसिद्ध आहेत आणि हाच आपला पूर्ण व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून बघत राहा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आता आपण पोचलेलो आहोत maldungमध्ये आणि maldungमध्ये तुमच्या समोरच म्हणजे हाच आहे तो गडेश्वर डॅम. इथे बघायला गेलो तर आता तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्यासमोरच डोंगर पण आहे आणि काळे ढग, म्हणजे आता त्या साईडला बघायला गेलो तर पाऊस पण पडतोय. आणि इथूनच आता आहे ना जो हा डॅम आहे बघायला गेलो तर खरं म्हटलं तर सार्वजनिक म्हणजे पब्लिकसाठी खुला नाही आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट ते सांगायची मला. तर मी आउटसाईडनेच फक्त याच्या आता आहे ना शूट घेतोय. पण हे जे आहे म्हणजे आता maldungचं मी जसं मी बोलतोय, शांत गाव आहे, सुंदर गाव आहे बघायला गेलो तर. तर इथून आता आपला हा प्रवास पुढे विकटगडच्या दिशेला होणार आहे, पण इथे आपल्याला जास्त वेळ घालवता येणार नाही.
तिथून दिसतं बघ मंदिर वरचा.
अच्छा, तो मंदिर आहे.
हा, तो मंदिर आहे.
बघ किती झेंडा लावलेला आहे.
तर आता आपण maldungच्या इथून आता सतीची वाडी गावात आलो आहे आणि तो समोर आता आपला विकटगड आपला दिसतोय आणि तो एक छोटासा आता दाखवू झूम करून तर शक्य होतं का बघतो.
खाली कोणते आहे?
तो पॉइंट आहे तिथं. काय मंदिर आहे ना?
हा, मंदिर आहे
कसलं मंदिर आहे बाबा?
शिवाजीचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे.
हा.
अच्छा, आणि आता जायला रस्ता आहे का तिथून? आता हे बघायला गेलो तर आता
आता आता हे गव्हाची एवढा गवत आला, तुम्हाला रस्ता भेटू शकत नाही.
हा का? ओके, मग जायला कठीण आहे.
सांगतील माणूस न्याल तेव्हा.
बरं ठीक आहे. म्हणजे आता बघायला गेलो तर आता जाणं तर कठीण वाटतंय. रस्ता म्हटलं तर आता बोलतात माणसाच्या हाईट एवढं गवत वाढलेलं आहे, पण पूर्ण बघायला गेलो तर आता सतीची वाडी बघितलं पूर्ण बाजूने आहे ना डोंगर आहे चौबाजूने. आणि आपल्याला खरं म्हटलं तर सकाळी यायला पाहिजे होतं. खरं म्हटलं तर आत्ता वाजले दुपारचे 2-3 वाजलेत मला वाटतं.
सकाळ पहाटच या काय होता.
सकाळचे यायला पाहिजे होतं ना?
हा, सकाळचे.
बरोबर.
पहाटच म्हणजे हे टायमाला तुम्ही खाली उतरा काय होती.
आणि पावसाळ्याचे ते शिडीवरून निसरला ना खाली.
बरोबर. बरोबर. हा का?
हा.
ठीक आहे, चालेल.
आणि तुमचे लोक आहे बुट्टा घालून.
तर बघू शकता आता आपण थोडासा उदास आहोत या गोष्टीबद्दल की तिथे आपण पोचलो जवळजवळ आणि सतीची वाडीची इथे जसं विकटगडसाठी जाण्यासाठी जो रोड आहे आणि वाट जी बोलतो डोंगरासाठी, पण तिथले जे आता ग्रामस्थ आहेत ते बोलतात की जाण्यासाठी म्हटलं तर आता खडतर वाट आहे आणि माणसाच्या उंचीचे एवढं काहीतरी गवत उगवले म्हणून ते सांगत होते. त्यामुळे आता आपण बघायला गेलो तर आता वेळ पण तशी म्हटलं तर दुपारची वेळ होऊन गेली आहे. ते बोलले की तुम्ही आज जर आता सुरुवात केली तर साधारणतः तुम्हाला जायला 2 किंवा 3 तास जातील आणि परत उतरून जर म्हटलं 2 किंवा 3 तासाचं अंतर तेवढाच होणार आहे. म्हणजे परतीचा प्रवास आहे तो मग संध्याकाळी आपल्याला रात्र पण होऊ शकते. त्यामुळे मी ती गोष्ट टाळली आहे. काय हरकत नाही, पण या लोकेशनवरती आता आलो आहे तर आपण आजूबाजूचे परिसर पण बघू. काही प्रेक्षणीय स्थळ पण आहेत, जसं की बोलू शकतो मंदिर, तलाव, तर तिथलंच आपण भेट घेऊन बघूया आता काय आहे ते. तर आता आपण परतीचा प्रवास करायला घेतलेला आहे आणि वाटेत मला वाटतं 1-2 मंदिरं होती, ती आपण बघूया. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की रोड एक नंबर आहे, पूर्ण मोकाट रस्ता आहे.
रविशंकर नाईक तुम्ही या ठिकाणी आलात, शुभेच्छा दिल्या, भोलेनाथाचं दर्शन घेतलं, श्रोते मंडळींचं मन जिंकलं, मनापासून तुम्हाला धन्यवाद. भजन मंडळ.
भूषणजी दादा, तुमचंही आभार. आमचं कृष्णाबाई आणि माझ्या वाघीण, तसेच वांगणीवरून आलेले बंधुराज दीपक दादा दळवी, सुनील दादा दळवी, संतोष दादा घरत, जयेश शिंदे, विजयभाई शिंदे. पुरा आहे. आधीच कार्यक्रमाला जवळजवळ पाऊण तास उशीर होत आहे.
बघू शकता.
भजमानंदी अभिनंदन अभिमन्यू दादा तोडेकर या ठिकाणी आज.
तर आता आपण आहे ना निघालो आहे परतीच्या प्रवासासाठी. आणि जसं मी तुम्हाला बोलतोय की बघायला गेलो तर आज इथे आता मंदिरामध्ये गाडेश्वर मंदिर जे आहे, शंकराचं मंदिर आहे, तिथं काय त्या श्रावणी सोमवार किंवा काय त्या सप्ताह आहे वाटतं आणि सत्यनारायणची पूजा पण होती. तर दर्शन तर झालं, चांगला योग म्हटला आपला. इथून आता आपला प्रवास डोंबिवलीच्या दिशेला सुरू होतोय. बघूया आपल्या प्रवासामध्ये अजून काय काय नवीन नवीन स्पॉट बघायला भेटत आहेत आता. तर बघितलं गेलं तर आत्ता दिवस मावळतीलाच आहे आणि जवळ म्हटलं तर आता 2-2.5 तासाचा आपला प्रवास झालेला आहे. गाडी चालवून आता आपण पोचलो आहे प्रॉपर आता डोंबिवलीमध्ये. आणि जसं मी बोलतोय ना की महत्त्वाचे जे दोन लोकेशन होते, म्हणजे एक डॅम होता आणि एक विकटगड म्हणून होता. तर तिथे आता गेलो तर त्या गोष्टी त्यानुसार झाल्याच नाही खरं म्हटलं तर. आणि बघायला गेलो तर 50 किलोमीटरचं अंतर आहे, पण ह्याच्यामध्ये मी प्लस पॉईंटमध्ये बघीन ना तर खरं म्हटलं तर आज काय माहीत असं की जेणेकरून आहे ना मी 50 किलोमीटर लांब गेलो, पण तिथं मला गेल्यानंतर सत्यनारायणची पूजा होती, त्या पूजा पण मला बघायला भेटली आणि प्रसाद पण भेटला. तर शेवटी बोलतात ना एक आपली वेळ ठरलेली असते की त्या वेळेला आपण त्या प्रसाद म्हणजे देवाच्या दर्शनासाठी आपण तिथं त्या जागेवर पोचतो. तर तसंच माझ्या बाबतीत घडलेलं आहे आणि सत्यनारायणची पूजा भेटली मला, प्रसाद भेटला. आणि साहजिकच आहे की काही गोष्टी पण निसर्गाचं तर आपण बघितलं, म्हणजे नदी बघितले, डोंगर बघितले, खूप सुंदर गाव आहे खरं म्हटलं तर. आणि आता जसं मी बोलतो की दिवसाचा तर आता आपण शेवट करतोच आहोत, म्हणजे आता ह्याच्यामध्ये आता जसं मी बोलतो की आपला हा व्लॉग जो आहे तो आता आपण इथंच थांबवतो आहे. तर तेच आपला व्लॉग तुम्ही पूर्ण बघितला म्हणजे बघा, आणि त्यात नंतर जसं मी बोलतो की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.